विद्यानिकेतन ग्लोबल इन्स्टिट्यूट संस्थेच्या विद्यानिकेतन Institute of Pharmacy and Research Centre महाविद्यालयात 2 दिवसीय राष्ट्रीय परिषद 2025चे आयोजन करण्यात आले होते. या परिषदेत देशभरातून 800हून अधिक नामवंत तज्ज्ञ, प्राध्यापक, संशोधक आणि विद्यार्थी सहभागी झाले होते. परिषदेत फार्मसी क्षेत्रातील नवनवीन संशोधन, औषध निर्मितीतील तंत्रज्ञान आणि औषध उद्योगातील संधी याविषयी विविध सत्रांद्वारे सखोल चर्चा करण्यात आली. तसेच शोधनिबंध सादरीकरण, पोस्टर प्रेझेंटेशनचे आयोजन करण्यात आले होते. उत्कृष्ट शोधनिबंध सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना पारितोषिके देऊन गौरवण्यात आले. परिषदेमुळे विद्यार्थ्यांना संशोधनाची गोडी लागली असून फार्मसी क्षेत्रातील तंत्रज्ञान आणि संधीची अधिक माहिती मिळाल्याचे विद्यार्थ्यांनी यावेळी सांगितले. पाहुयात प्राचार्य डॉक्टर किरण शिंदे यांनी दिलेली अधिकची माहिती. Bureau report, Shivneri Express, Bota.
Shinde Kiran, Principal of Vidyaniketan Institute of Pharmacy and Research Center, Bota, Sangamner. We have successfully hosted first 2 days national conference on pharmaceutical product development and technology transfer on 7th and 8th February 2025. We welcome all esteemed guests, participants and researchers to the event. A major highlight was we witnessed passionate and participation from leading pharmacy colleges across the country with a count of 830 attendees, including 804 delegates for conference and 90 poster presenters showcasing innovative research. The conference aimed to bridge the gap between pharmaceutical research and real-world applications, highlighted cutting-edge advancements in the drug development and efficient technology transfer. Through this conference, we encourage students and researchers to step forward in technology advancements, regulatory process, and product development to make medicines more accessible and effective. Winners of this competition were honored with certificates and achievements, trophies, and cash prizes, recognizing their outstanding contributions to pharmaceutical advancements. With the spirit of youth-driven innovation, the events reinforce the message. Message is from lab is life, transforming ideas into the cures. Thank you.
आपले सर्व विद्यार्थी, त्यांना पोस्टर प्रेझेंटेशन करायचं आहे. आज या कॉन्फरन्ससाठी लांब लांबून आलेले आहेत. तर सर्वांचं मी विद्यानिकेतन ग्लोबल इन्स्टिट्यूटच्या वतीने CEO या नात्याने डॉक्टर विद्युलता शेखर पाटील सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते.
आज सुंदर अशा सकाळी आज पुन्हा आपण जमलेलो आहोत. कालही जमलो होतो. कार्यक्रमाचे निमित्त आहे आज आपल्याकडे काल आणि आज नॅशनल कॉन्फरन्स आहे, Pharmaceutical Product Development and Technology Transfer. खरं तर याच्यामध्ये फार्मास्युटिकलचाही उल्लेख आहे या कॉन्फरन्समध्ये आणि टेक्नॉलॉजीचा पण आहे. म्हणजे इंजिनियर आणि फार्मास्युटिकल या दोघांचं हे एक प्रकारे एकमेकाचं सहकार्य आहे. आम्ही इंजिनियर आहोत, त्यामुळे फार्मास्युटिकलचं सर आम्हाला एवढं नॉलेज नाही आहे. पटकन कोणी विचारलं, मी स्वतः इंजिनियर आहे, PhD आहे, मला जर विचारलं तुमच्याकडे एम फार्मसी सुरू झालंय तर कुठले तुमच्याकडे दोन सब्जेक्ट आहेत, तर मला पटकन असं आठवत नाही, कारण मी इंजिनिअरिंगची स्टुडंट आहे. तुम्हाला तुमच्या टॅबलेट्स किंवा काय हे मला खरोखर माहीत नाही. मला सुटिक्स हे लक्षात राहत नाही, मग मी सुटकेस लक्षात ठेवली. It's reality, it's happens, म्हणजे या गोष्टी होतात. आणि इंजिनिअरिंग म्हटलं की आम्हाला यंत्राबरोबर काम करायचं असतं. यंत्र आपल्याशी बोलत नाही, परंतु त्या अबोल यंत्रापासून आम्हाला त्याच्याकडून काम करून घेऊन प्रॉडक्ट काढायचं असतं. वन वे कम्युनिकेशन असतं. पण मला सांगायला इथे आनंद होईल की तुम्ही फार्मास्युटिकलचे स्टुडंट आहात. आपल्याकडे जसं जसं मानवाच्या अवस्थांमध्ये, मानवी समाजामध्ये किंवा मानवामध्ये जशी जशी प्रगती झाली, औद्योगिकीकरण झालं, ग्लोबलायझेशन झालं, शैक्षणिक धोरणं बदलली, शिक्षणामध्ये प्रगती झाली. पूर्वीचा मानव, आपले आजी आजोबा, आपले आई वडील, आपण, आपल्या पुढचं जनरेशन यामध्ये दिवसेंदिवस बदल होत आहे. जसं जसं आपण पुढे जात आहोत तसं तसं आपल्या ज्या व्याधी आहेत किंवा आरोग्याच्या ज्या समस्या आहेत त्यावर अनेक आपण उपाय शोधलेले आहेत. आपलं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग झालं, आपलं लिव्हिंग, आपण हायजीन झालं किंवा आपली वयोमर्यादा जी आहे, जगण्याचं आयुष्यमान झालं, यामध्ये नक्कीच आपण मात केलेली आहे आणि आपण त्याच्यामध्ये प्रगतीपथावर आहोत. पण त्याचबरोबर मला हेही सांगावं असं वाटतं की कोरोनासारख्या महामारी आपल्या इथे नवीन नवीन आजार उत्पन्न होत आहेत, नवीन नवीन रोग निर्माण होत आहेत आणि तुम्ही स्वतःला भाग्यवान समजायला हवं यासाठी की 2020 साली ज्यावेळेस करोना आला त्यावेळेस सगळं जग सर थंड झालं होतं. एका क्षणात सगळीकडे लॉकडाऊन लागलं होतं. फक्त तुमचं एकच फील्ड असं होतं की ते लोकांच्या जीवनाशी, लोकांच्या जगण्या मरण्याशी संबंधित होतं आणि तुम्ही शोधलेल्या लसीमुळे आज आपण इथं सर्व जिवंत दिसत आहोत. तर तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की अशा क्षेत्रातला आपण अभ्यास करत आहोत किंवा अशा क्षेत्रामधील ज्ञान आपण संपादित करत आहोत.